एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
बुलढाण्यात राज्यस्तरीय क्रीडा महोत्सवाला शानदार सुरुवात. धर्मवीर आखाड्याच्या वतीने करण्यात आले स्पर्धांचे आयोजन. उद्घाटनाला विविध मान्यवर उपस्थित. आमदार संजय गायकवाड यांच्या संकल्पनेतून तसेच धर्मवीर आखाडा बुलढाण्याच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय क्रीडा महोत्सव व छत्रपती शिवाजी महाराज व्हॉलीबॉल चषक स्पर्धेचा उद्घाटन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. आमदार संजय गायकवाड, श्वेताताई महाले, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी भाग्यश्री विस्पुते, युवा नेते मृत्युंजय गायकवाड, धर्मवीर आखाड्याचे अध्यक्ष पृथ्वीराज गायकवाड, कार्यकारी अभियंता सुभाष राऊत, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री पवार, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक सौ भाग्यश्री जाधव, जिल्हा क्रीडा अधिकारी बाळकृष्ण महानकर साहेब, उपवनसंरक्षक सरोज गवास, अपर पोलीस अधीक्षक महामुनी साहेब यांच्यासह अनेक अधिकारी तसेच खेळाडू यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हॅलो, राज्यस्तरीय राज्यस्तरीय खो खो स्पर्धेचा जो पहिला
उत्साह वाढवण्यासाठी टाळ्या या ठिकाणी वाजवल्या पाहिजे आणि म्हणून या स्पर्धेची सुरुवात.
Hello hello mic check, hello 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 mic check.
चित्र, त्यांच्या अंगाचे टी शर्ट हे सर्व आकर्षण हे बुलढाण्याकरता एक आगळं वेगळं चित्र या ठिकाणी असणार आहे. आणि ज्या मुलांचं मातीशी नातं तुटलेलं आहे त्या मुलांचं नातं पुन्हा मातीशी जोडावं, त्यांच्या मातीमध्ये खेळण्याची सवय त्यांच्या अंगामध्ये पुन्हा वृद्धिगत व्हावी, हा एक मोठा उदात्त हेतू ठेवून या सामन्यांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी, जिल्हा अधिकारी, सर्व डिपार्टमेंटचे लोक, आमचे सर्व आयोजक समिती, या सर्वांचे मी मनापासून आभार करतो.
मेहनत संजू भाऊनी या क्रीडा महोत्सवात घेतली. आम्ही स्वतः पाहिलं, छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी असतात क्रीडा महोत्सव घ्यायचा म्हणजे, आणि इथं तर राज्यस्तरीय नियोजन आहे. आपला जो बुलढाणा जिल्हा आहे, बुलढाणा जिल्ह्याला कायमच मागास म्हटलं जातं, परंतु कुठेतरी ही मागासलेपणाचा जो ठसा आहे किंवा जे नाव आहे ते नाव पुसण्याचं काम हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आणि त्याच माध्यमातून आज राज्यस्तरीय क्रीडा महोत्सवाचं आयोजन संजू भाऊंनी या ठिकाणी केलं.
जे काय प्रयत्न करायचे होते त्याच्यासाठी मनापासून ते मागे लागलेले होते. त्यांचा जो काय पाठपुरावा होता तो अत्यंत महत्त्वपूर्ण होता. जसं आता त्यांनी देखील सांगितलं की सर्व सन्माननीय आमदार महोदयांच्याकडून देखील निधी त्यांनी एकत्रितपणे प्राप्त करून घेतला. राज्य शासनानं देखील याच्यासाठीचा निधी उपलब्ध केला. खरं तर ही आपल्या जिल्ह्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की इथे राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा इथे आयोजित केल्या जाणार आहेत. जवळपास एक महिन्याच्या कालावधीपर्यंत हे सर्व उपक्रम आपल्याकडे आणि खेळ वेगवेगळे सादर केले जातात.